मित्रांनो, जेवायला या. आज आहे तोंडली आणि काहीतरी मटकीचं कालवण, चपाती आणि पाणी. मित्रांनो, खरं सांगतो, आज दिवसभरात मी जास्त काहीच व्लॉग बनवला नाही, कारण की माझी हालत आहे ना, मी संध्याकाळी 5 वाजता आलो शाळेतनं, तेव्हापासून माझी हालत खूपच खराब आहे. कारण की माझं नाक वगैरे सगळं, हे सगळं भाग आहे ना, हा सगळा भाग, हे सगळं जाम झालं आहे. प्लस मला सारखा ताप येतोय जातोय, सहन नाही होत. आता रात्रीचे 9:30 वाजलेत. मी आत्ता जाऊन व्लॉग काहीतरी शूट करतो थोडासा. मग अशी जेवताना दाखवलं तेवढंच. खरं सांगतो, मला खूप ताप आला आहे, सर्दी झाली आहे खूप खूप सर्दी वगैरे सगळं झालं आहे, सहन नाही होते मला. घसा पण माझा बसला आहे, तुम्हाला वेगळा आवाज येत असेल. आणि उद्या आमच्या शाळेत आहे कालिदास दिन. कालिदास दिनाला आम्ही संस्कृत भाषेमध्ये सगळे सादरीकरण करतो. म्हणजे श्लोक पठण झालं, नाटक झालं, म्हणजे संस्कृत भाषेत जेवढं पण काही येतं ना तेवढं सगळं आम्ही सादरीकरण करणार आहे. श्लोक झाले, भाषण झालं, संभाषण झालं, सगळं संस्कृत भाषेत करणार आहे. कारण की कालिदास दिन हा एक संस्कृत भाषेचा दिन म्हणून ओळखला जातो. तर त्याच्यामुळे उद्या आमच्या शाळेमध्ये खूप मोठा कार्यक्रम आहे. 5वी ते 10वीचा, माध्यमिक, मराठी, इंग्लिश सगळे, 5वी ते 10वी सगळे मोठा कार्यक्रम आहे. सकाळी 7ला, 7:10, 7, 7:30ला सुरू होणार कार्यक्रम. तो 8पर्यंत, 8:30, 9पर्यंत संपणार. उद्या शाळा 2 वाजता सुटणार आहे आणि उद्या जाऊन मला आधार कार्डसाठी पण काम करायचं आहे. आधार कार्डचं पण काही काम झालेलं नाही. आता हेच झोपणार आहे. आता क्लासवरून आलो आहे, आता काय जॅकेट वगैरे घालून झोपून घेईल, कारण की थंडी पण खूप वाजते. अचानक थंडी वाजून येते, अचानक ताप येतो आहे. 9:30 वाजले आता. ते ताईंनी आम्हाला, हर्षदाताईंनी एक गाणं पाठवलेलं संस्कृत भाषेतलं, ते गाणं ऐकत होतं. आता गाणं ऐकून झालं आहे. आता मी सरळ झोपून घेईन, लवकर झोपून घेईन, कारण की मला अजिबात सहन होत नाही त्रास. आणि दूध प्यायला या, मस्त हळदीचं दूध केलं का आता घसा बसलाय म्हणून. मी काहीच शूट करू शकत नाही, म्हणजे अंगात अजिबात जीव नाही राहिला आहे माझ्या. तरी पण आता मॅचेस जवळ आल्यात ना, म्हणून मी क्लासला जातो किंवा जास्त प्रॅक्टिस करतो, जेणेकरून मॅचेसच्या वेळेस मला त्रास नको व्हायला, माझा नंबर बसला पाहिजे या जिद्दीने करतो मी. त्यामुळे डोक्यात होतो की बाबा माझा नंबर बसला पाहिजे. आणि उद्या संस्कृत दिन आहे म्हणून मी ते गाणं पण ऐकत होतो जरा, नाही ते गाणं आपल्याला त्याची चाल कळली तर आपण बघून बोलू शकतो ते, म्हणून. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see, bye.